बरं, आज काय करायचं ठरवलंय? अगं सांग की, अगं सांग.
अगं तुझ बोल.
तूच बोल की. मिसळ मिसळ.
बरं, तेल मिसळ करायचं ठरवलंय. तर बघू शकताय आता हे आपण तेल घालून घेतलंय पातेल्यात. तर आता हे आपलं वाटण केलंय. हे सांग.
कांदा, टोमॅटो, खोबरं.
टोमॅटो कांदा.
तू सांग.
कांदा असू दे की, सांग त्याला.
कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हे खोबऱ्याचंच आहे.
हां हां हां
आणि हे काजू थोडेसे बारीक करून घेतले.
हां, काजूची पेस्ट.
मिक्सरमध्ये काय?
मिक्सरचं तेच आहे.
कवा झाला?
हे काय आत्ताच आत्ताच.
आता झाला.
तर आपण आता जिरा मोहरी घातलीये फोडणीला. तर आता हे सगळं वाटण आहे ना तेलावर चांगलं परतून घ्यायचं. आज जरा वेगळं स्पेशल आहे, स्पेशल आहे ते जरा सांगणार आहे तुम्हाला नंतर. तर आता हे सगळं वाटण आहे ना आपण सगळं तेलावर छान असं परतून घेऊया.
असू द्या, असू द्या.
बघा आता तेलावर आपलं वाटण चांगलं भाजतच आलंय. आता मस्तपैकी असं तेल सुटू द्यायचं चांगलं वाटणाला. मिसळ म्हणल्यावर जरा असं झणझणीतच पाहिजे. तर
येतो.
हे असू दे, मिसळ आमची तायडी खूप छान करते, तर तिच्या हातची मिसळ आहा हा हा मस्तच.
काय? डबा दे.
हे आता आपण गरम मसाला घातलाय 2 चमचे. तर ही जिरेपूड 1 चमचा, धनेपूड 2 चमचे,
पुढे हळद,
हळद 1 चमचा. हे आपलं कश्मीरी लाल तिखट आहे, हे 2 चमचे, दीड चमचा घालूया आपण.
2 तमालपत्रची पानं पण टाकलेत. तर आपला घरचा मसाला हा 1-2 चमचे घालूया. झणझणीत अशी मिसळ, आहा हा हा, मस्तच रंग आला पाहिजे रश्श्याला चांगला.
खरी किती आहे तारीख माहित नाही.
हे
खोबरं.
होय काका.
खोबरं आपण बारीक करून घेतलेलं खोबरं असं भाजून चांगलं बारीक करून घेतलेलं ते आता टाकूया आपण, चांगलं परतून घ्यायचं.
भाजून.
तर हे आपण मटकी शिजवून एक शिट्टी काढून घेतली आपण कुकरला. हे काय आहे? काजू.
काजूचं.
हे काजूची पेस्ट बारीक करून मिक्सरवर घेतलेली, हे आता टाकली.
मटकीच टाकते सगळी, जाऊ दे.
हां, ही मटकी आता आपण त्याच्यात घालून घेऊया. मस्तच असं घट्टपणा आलाय चांगला.
गॅलरी चालू आहे.
तर हे आता
तू मध्ये हां.
हे पाणी आता गरम केलंय ना, गरम करूनच पाणी घालायचं, नाहीतर ह्याच्यावर एखादं ताट ठेवून मग ते पाणी आपण घातलं तरी पण चालतंय. हे पाणी छानपैकी असं घालून घेऊया.
गरम पाणीच घालायचं असतं.
हे बघा आता आपला मिसळ रस्सा तयारच आहे. बघू शकताय किती छान असा कट आलाय, असा तवंग आलाय चांगला, खमंग असा रस्सा हा खूप
दाजी, परत ताट वाढल्यावर अजून.
छान असा तवंग आलाय. तर आता कोथिंबीर घालते थोडीशी.
तर हे आपलं आता मिसळ रस्सा पाव तयारच आहे. आता आम्ही ही सगळी ताटं करून घेतो. हे बघा आता आम्ही आता बसतोय जेवायला सगळेजण. आज वाढदिवसाची पार्टी अगदी जोरातच आहे. मिसळ पाव मस्त अशी मिसळ केली राहिली आमच्या, बघू शकताय. आम्ही आता सगळेजण बसतोय. मस्त झाली हा मिसळ, एकच नंबर.
मस्त, एक नंबर.